हॅलो.
हां, बोला ताई. काल फोन केला होता ना तुम्ही?
हो, फोन केला होता.
हां, बोला ताई.
सुनीता ताई ना?
हां?
सुनीता ताई ना तुम्ही?
हो, हो.
हां, आज सोमवार, आज शाळा नाही?
नाही, जरा आहे आज घरी, जरा बरं नाही.
तब्येत बरी नाही व्हय?
<laughs>
बरं, मी अनुभव शेअर करायसाठी 2 दिवस झालं फोन करते.
हां, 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 हां. काय अनुभवला तर आहे का वेळ तुम्हाला?
आत्ता होय?
हं.
आहे की.
हां. नाव सांगायचंय?
सांगू नाव नाही सांगायचं.
हां, कुठून बोलता ते सांगताय? का ते पण नाही?
नाही सांगत.
नका सांगू. काय अनुभवला ताई?
तरी कसं घरात वाईट शक्तीचा जास्त प्रभाव होता.
अच्छा. हां, काय होत होतं नक्की?
मग घरी कसं
काय?
20-25 वर्ष झालं कसं घरात खूप त्रास, मालक खूप मिस्टर ड्रिंक करायचे आणि घरात असं खूप त्रास व्हायचा. मग मी 2009 सालापासून मी बैठकीला जात होतो.
अरे बापरे!
9-10 वर्ष मी बैठक केली.
अच्छा. हो. हां.
हां, मग रामदास स्वामींच्या बैठकीला जात होतो.
हां, हां.
मग तरी पण घरात कसं व्हायचं, कधी जाऊन द्यायचं, कधी जायचं नाही म्हणायचं.
हां. अरे, अरे!
मग मुलं लहान असायची घरी, जनावरं वगैरे, मग सगळं आवरून मी जायची. तरी पण ह्यांनी कामावर गेलं की मग मी जायची.
हां, हां.
मग 9-10 वर्ष मी तशी तुडकी मुडकी केली सेवा.
हां.
तर एवढे काही व्यवस्थित व्हायचं नाही माझ्या हातून, कधी मला घरी खूप त्रास व्हायचा.
हां. हां.
मग नंतर 2015 साली जास्तच असं खूप त्रास द्यायचं घरी.
अरे बापरे!
खूप म्हणजे खूप त्रास द्यायचे. 2015 सालापासून एवढा घरात भयंकर त्रास चालू झाला.
हो. अरे, अरे!
मग नंतर असंच एकदा स्वामींचं असं दारावरून एक कोणतरी व्यक्ती अशी गाडीवर चालली होती आणि स्वामींच्या बद्दल असं काहीतरी सांगत होते आणि त्यांनी पुस्तक घेऊन आलती ते.
अरे बापरे!
ते पुस्तक मला भेटलं. मग त्यात मला थोडी माहिती कळाली की बाबा गाणगापूरला गुरुदत्त असं म्हणजे वाईट शक्तीवर जरा हां तिथं हे मिळते, दत्ताची भक्ती केल्यावर जरा घरात शांत असते, असं सगळं जरा त्या ह्याच्यातून जरा समजलं.
हं. हां, हां. हां. बरोबर. हां.
मग समजल्यानंतर मग मी ते पूर्ण वाचलं पुस्तक. मग मला मी घरी कसं त्यात सांगितल्याप्रमाणे मी घरी जरा करायला लागलो.
हं. हां.
तर ते घरात मिस्टरांना आवडायचं नाही, घरात देवपूजा केलेली देवाचं वगैरे असं त्यांना आवडायचं नाही.
<coughs> अरे बापरे! हं, हं.
मग कसं जवळच्याच व्यक्तीनं त्यांना असं केलेलं होतं.
अरे बापरे!
मग ते असं खूप त्रास द्यायचं घरात.
हां, हां, हां.
काम करायचं नाही घरी, मुलांना त्रास व्हायचा. पोरं अभ्यास करताना मुलांना करू द्यायचं नाही, घरात दंगा करायचं, असं मोठ्या मोठ्यानं आरडायचं, ओरडायचं, किंचाळायचं.
अरे! हं. हं, हं, हं. हां.
परत घरी असं सगळं म्हणजे असं कसं नासाधूळ सगळ्या गोष्टींची केल्या करायचं.
अरे बापरे! हां.
मग मला कसं जास्त माहेरी पण असं एवढं कोण येत जात नव्हतं आणि हिथली पण जास्त असे काही लक्ष द्यायची नाही सासू सासरे पण, आणि तिकडचा पण असं काही जास्त हे नसायचं.
अरे! हं. हां.
मग आता कुणाला सांगायचं. मग मी असंच बैठकीला गेल्यावर माझ्या रोज मनात हेच असायचं की ह्यांनी व्यवस्थित वागावं, ह्यासाठीच मी एवढं करतोय.
बरोबर, बरोबर. आपल्याला काय अपेक्षा असते दुसरी?
हां, मग मी 9-10 वर्ष बैठकीला गेलो खरं, तरी पण म्हणजे जरा मला जरा समाधान वाटायचं.
हां.
खरं हा प्रभाव ही कसं वाईट शक्तीचा असं जास्त त्रास म्हणजे असं भयंकर केलेलं होतं की तो माणूस ह्यात असा म्हणजे संपूर्णच जावावा असं केलेलं होतं.
हां, हां. हं, हं. हं.
मग आम्ही काय एक ठिकाणी असं विचारायला अचानक असं करतात तर ते आम्हाला सांगायचे, हा माणूस कसं याला इतकं जबरदस्त केलेलं आहे की हा का नाही ह्यातनं बाहेर पडणं मुश्किल आहे.
हां. ओह!
मग तरी पण मी कशी काय करायची, मी जनावरांचं हे करायची, मग त्यातनं कुठं चार पैसे मिळालं तर इकडं तिकडं कोणाला तर द्यायचं, कोण काय सांगतंय त्यांचं ऐकायचं, तुम्हाला पैसे कोणी मागितलं द्यायचं, त्यातनं काहीतरी फरक पडतोय का असं बघायची.
हं. अरे! अरे वाह! आई गं!
तर कुठं काही असा एवढा फरक जास्त जाणवायचा नाही, थोडंफार जरा जाणवल्यागत व्हायचा, परत भयंकर जास्तच व्हायचा असा,
हां. हां. अरे, अरे, अरे!
असं व्हायचं.
हां.
मग हे असंच सोमवार होता आणि इतकं भयंकर असं पिलेलं होतं ते, आणि त्यांच्या अवस्थेतच ते असं घरी आलं आणखीन असं बसलं ते येऊन.
हं. अरे! हं.
खरं त्यांना असं समजत नव्हतं आपण काय करतोय.
हं.
ते पूर्ण माणूस असा त्यांची बुद्धी अशी पूर्ण ही व्हायची, भ्रष्ट झाल्यागत त्यांना काहीच कळायचं नाही.
अच्छा. अरे, अरे, अरे!
तर असं बसलेलं होतं ते, आणि बसलेल्या अवस्थेत एकदम काय झालं, असं असं खूप त्रास करायला लागलं ते, असं लोळल्यागत करायला लागलं, परत असा एकदम आक्रोश केल्यागत, असा हात पाय असं कसं वाकडं आणि खूप आरडणार ओरडणार.
<coughs> हं. <coughs>
मग आम्ही तर घाबरलो होतो, मी खूप घाबरलो होतो.
अरे!
मग त्यावेळी एकदम त्यांना काय झालं, असं एकदम शांतच झालं ते.
हं.
इतका दंगा केला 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 त्यांना, म्हणजे त्यांच्या अंगात असं काहीतरी असल्यागत आणि ते त्याला त्रास देते असं जाणवत होतं, मला कळत होतं की खूप ह्यांना त्रास व्हायला लागलाय आता.
हां. ओह!
तर एकदम त्यांनी असा दंगा केला केला आणि एकदम बसलं ती आणि त्या जागेला एकदम त्यांनी शांत झालं.
हां, हां.
शांत म्हणजे असं झालं की असं मांडी घालून बसलेलं होतं ते एकदम शांत की पुढं तोंडावर पडायचं, पाठीमागं पडायचं.
अरे! हां. हां. अरे!
मी असं धरलेलं होतं त्यांना, ह्या बाजूला पडायचं ह्या बाजूला म्हणजे.
हं.
आणि मग मी असं जरा तोंडाला वगैरे असं हात लावून बघितला तर माझं मला जाणवलं की हा माणूस असा एकदम कसा एकदम शांत झाला, असं झालं.
हां, हां.
मग नंतर मी काय केलं, मला बैठकीत कसं ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः हा मंत्र दिलेला होता.
<coughs> अच्छा. हां.
मग हा मंत्र मी असं घाबरलेल्या जेव्हा एकदम अशी जास्त घाबरलो होतो मी तो मंत्र चालू माझ्या मनात मी अशी म्हणत होतो आणि घाबरलो होतो इतकी की एकदम हा माणूस असा शांत कसा झाला.
हां. हां. ओह!
तर तो माणूस एकदम असा शांत झाला आणि मी असं तो मंत्र जपतच होतो. तर एक 2 मिनिटात काय झालं, एकदम असं झोपत कसं माणूस एकदम जागं होतं का नाही तशा पद्धतीनं ते एकदम जागं झालं ते.
हं. हो, हो, हो. अरे बापरे! हां.
एकदम असं एकदम उठलं ते. आणि अगोदर तर आम्ही धरलं होतं आणि ते असं सोडलं तर ते झोपल्यावर असं वेगळंच कसं तर करायला लागलं म्हणून आम्ही त्यांना बसवलं उठून. आणि बसल्यावर तर ते पूर्ण असं एकदम शांत म्हणजे एकदमच शांत झाला माणूस.
हां, हां.
आणि आम्ही सोडलं पण नाही हाताला, हात त्यांच्या अंग म्हणजे अंगाचा सोडला की ते पुढं पडायचे किंवा मागं पडायचे असं व्हायचं.
अरे बापरे! हं.
मग नंतर एकदम ते मी ते मंत्र जपत होतो, मी मंत्र म्हणत होतो अशी जास्त सारखी अशी घाबरलेली आहे जास्त अशी सारखी सारखी म्हणत होतो.
बापरे! हां.
आणि एकदम 2 मिनिटात काय झालं, तो माणूस एकदम असा जागा असं झाल्यागत झाला आणि बोललं ते एकदम, म्हणालं की मला मी वर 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 पूर्ण वर गेलतो आणि मला तिथून कोणीतरी खाली ढकलून दिलं.
हं. हं. अगो बाई!
हां, असं म्हणालं. आणि एकदम ते असं बोलल्यावर किंवा एकदम असं झटकून जागं झाल्यावर होतं का नाही, तसं त्यांनी एकदम असं झटका दिल्यागत दिला अंगाला, एकदम असं उठल्यागत केलं.
हां.
आणि मग मला समजलं की हा मगाच्यानं एकदम शांत झालेलं ना आता एकदम ही झालं ती ही काहीतरी चमत्कार माझं मला जरा कळून आलं.
हं. हं.
तर आता कोणाला सांगायचं, मग मी ते बघितलं मी तसं ते.
बरोबर.
मग नंतर आणि परत बोलायला लागलं इकडं तिकडं.
हां.
खरं ते 5 मिनटं माणूस एकदम शांत झाला.
अगो बाई!
शांत म्हणजे एकदम त्यांचं पूर्ण अंग असं गार पडलेलं आणि ते एकदम असं असं एकदम म्हणजे एकदमच शांत.
बापरे!
नंतर खरं मला त्या बैठकीत तो मंत्र दिलेला, त्या मंत्राचा नाही जास्त असा मला फरक जाणवायचा.
हां, हां.
हां, त्यावेळी एक त्या मंत्रानं मला साथ दिली. मग घरी पण असं आम्ही असं मी जपायची अशी घरात.
हां.
आम्हाला माळ एक माळ जपायची मी.
हां, हां.
परत 14वा अध्याय वाचायची.
हां.
मला त्यांना असा फरक जाणवायचा.
अरे बापरे!
मग परत मग आम्ही स्वामी समर्थांचं मी आता सारा अमृताचं 3-3 अध्याय वाचत्या.
हां. अरे वाह!
मंत्राचं 3 मग ते
आणि कोणी दिली तुम्हाला ही सेवा?
ही सेवा म्हणजे मी मोबाईलवर तुमचा चॅनल बघतो का नाही तेव्हापासून मी सेवा चालू केल्या. नंतर मग मी दादांच्याकडून सेवा घेतली.
अच्छा.
मग मला कळालं की ही जास्त आपल्याला भयंकर त्रास केंजळे दादांच्याकडून.
कोणत्या दादांकडून? ओह! अच्छा.
हो, मग मी केंजळे दादांच्याकडून सेवा घेतल्या. परंतु ती सेवा मला कसं करायला बसलं का नाही की ते एक दिवस दोन दिवस पूर्ण पण होत नाही. त्यांनी जशी सेवा दिल्या तशी काही अजून पूर्ण झालेली नाही.
हां.
तर त्या सेवेत कसं आहे, घरी खारकांड खाऊन चालत नाही किंवा असं एक हां असं व्यवस्थित ते 51 दिवसाची सेवा दिलेली आहे त्यांनी.
बरोबर. हं.
परंतु ते सेवा करायला बसले की मला माझं डोकं, कंबर असं पूर्ण इतकं दुखतं, इतकं दुखतं की त्या जाग्याला बसलेल्या जाग्यातून मला कधी उठून साईडला होऊन कधी असं आडवं पडीन असं होतं.
हां.
माझ्या हातून ती सेवा घडना झाली.
अरे बापरे!
का तर ही वाईट शक्ती इतका त्रास देत्या, इतका त्रास देत्या घरात की ती माझ्या हातून सेवा होईना झाल्या.
नाही, नाही. तरी पण ना ताई, तारक मंत्राचं तीर्थ शिंपडायचं घरात आणि स्वामींना आधी प्रार्थना करायची, की माझ्याकडनं कुठल्याही परिस्थितीत करून घ्या सेवा असं.
हां, बरं. हां, मग दिल्या मला दादानी ते बरेच दिवस झालं, खरं ती काय अजून माझ्या हातून घडली नाही.
हं, हं. होईल, होईल.
अंग एवढं असं डोक्यापासून कमरेपर्यंत अशा कळा वेदना होत्या त्या आणि असं मानाच्या शिरा वगैरे एवढा त्रास होतोय की ती सेवा करायला बसले की होतंय तसं.
नाही, नाही. होईल ताई, सगळं छान होईल. हं.
हां,
पण मग बघा किती आता कमीत कमी जाणवायला तरी लागलं ना तुम्हाला, समजायला तरी लागलं.
हो.
की बाहेरची वाईट शक्ती आहे.
मग
पण आता फरक पडतोय ना?
कशाचा?
मिस्टरांमध्ये?
कसा जाणवतो.
आ?
खूप जास्त त्रास होतो.
काय ताई?
काय?
तुमचा आवाज येत नाही नीट.
थांबा, आता येतोय का?
हां.
काय बोलला तुम्ही?
मिस्टरांमध्ये थोडा फरक पडलाय का असं विचारते?
आता आता सध्या तर कसं जास्त असं राग राग, चिडचिड खूप भयानक प्रमाणात.
पण तुम्हाला हे करू देतायत का?
पूजा वगैरे?
मला सेवा त्यांना घरी म्हणजे देवाची भक्ती केलेली, देवपूजा केलेली, इतका असा राग राग करते, त्यांना आवडत नाही देवपूजा केलेली.
हां.
मग ती घरातून बाहेर पडल्यानंतर देवपूजा करायची, मग वेळ होतो ना जास्त जास्त वेळानं पण मग पूजा करायची.
नाही, काही का असेना पण सुरुवात तर व्हायला लागली ना घरामध्ये. हळूहळू फरक पडेल.
हां.
सगळं लगेच पीळ हळद आणि होगोरी होतं का ताई?
मग होय, असं म्हणजे ते वाईट म्हणजे वाईट शक्ती म्हणजे त्यांना इतका त्रास देते आणि ती घरात पण आम्हाला देवाचं वगैरे काय करू देत नाही.
होईल, होईल.
आणि मला दादांनी दिलेली सेवेला जर सेवाच हातनं म्हणजे होईना झाल्या.
नाही, नाही. करा ती तीर्थ शिंपडायचं
आणि ते हां. बरं.
आणि सुरुवात करायची की स्वामी माझ्याकडनं करून घ्या. <coughs>
हां.
हां, मी शेअर करते हां ताई.
करते. हां, ठीक. श्री स्वामी समर्थ.
<coughs> हां, श्री स्वामी समर्थ.